नवऱ्यांच्या आयुष्यात पालटत. या जन्मतारखांच्या मुली घरी पैसा, पद, प्रतिष्ठा घेऊन येतात. बनतात परफेक्ट बायको आणि सून. अंकशास्त्र 1 ते 9 पर्यंत जन्म क्रमांक असलेल्या लोकांच्या व्यक्तिमत्वाचे वर्णन करते. जन्मतारखेचा वापर करून व्यक्तीचे व्यक्तिमत्व ठरवता येते. अंकशास्त्रानुसार मुलांकाच्या आधारे कोणत्याही व्यक्तीचा भूतकाळ, भविष्य आणि वर्तमान याबद्दल बरेच काही जाणून घेता येतं. मुलांक क्रमांक कोणत्याही महिन्यातील लोकांच्या जन्मतारखेच्या आधारे निर्धारित केला जातो. अंकशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीचे भविष्य तसेच त्याचे व्यक्तिमत्व आणि स्वभाव त्याच्या मुलांकावर काही प्रमाणात ओळखू शकतो. जन्म क्रमांक हा फक्त जन्मतारखेचा एकत्रित भाग आहे. अंकशास्त्रानुसार या विशिष्ट मुलांकांच्या मुली उत्तम पत्नी आणि सुना बनतात. परिणामी त्यांना त्यांच्या सासरच्या घरातील सर्वांकडून प्रेम आणि आदर मिळतो. त्याचप्रमाणे आज आपण अशाच एका मुलांकाबद्दल सांगत आहोत, जे मुलींसाठी खूप फायदेशीर असतं. हे जन्मतारीख असलेल्या मुली सासरच्या घरी जाऊन नवऱ्याचं नशीब बदलत असतात. अंकशास्त्रानुसार 8 अंक असलेली मुलगी उत्तम सून होतात. त्यांना त्यांच्या सासरच्या घरात खूप प्रेम आणि आदर मिळतो. कोणत्याही महिन्याच्या 8, 17 किंवा 26 तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक 8 असतो. मुलांक 8 असलेल्या व्यक्तीमध्ये असे अनेक गुण असतात जे त्यांना आयुष्यात यशस्वी बनवतात, पण त्यांना आदर आणि सन्मान देखील देतात. मुलांक अंक 8 आणि शनींचा प्रभाव काय आहे, चला पाहूया. 8 मुलांक अधिपती असलेल्या शनी ग्रहांचा या मुलांकांचं जन्मल्यावर विशेष प्रभाव असतो. शनीच्या प्रभावामुळे 8 मुलांक जन्मलेल्या मुली जबाबदार आणि समर्पित असतात. त्या त्यांच्या सर्व जबाबदाऱ्या पूर्ण निष्ठेने पार पाडतात. या मुलींच्या भाग्याचे परिणाम लग्नानंतर त्यांच्या पतीच्या जीवनावरही पडतात. 3 मुलांक असलेल्या मुलींचं लग्न ज्याच्याशी होतं त्यानंतर त्या मुलांचं नशीब उजळतं. लग्नानंतर त्यांना जीवनात खूप यश मिळतं. त्या सर्वांसाठी आनंद ठेवतात. मुलांक 8 असलेल्या मुली त्यांच्या कृती आणि वागण्याने सासरच्यांच्या सर्वांना आनंदी ठेवतात. त्या उत्कृष्ट पत्नी देखील ठरतात. त्या त्यांच्या पतीशी एकनिष्ठ असतात आणि काहीही झालं तरी त्यांना पाठिंबा देतात. त्या बदलत्यात तिला तिच्या पतीकडून प्रेम, आदर मिळतो. ती नेहमी सत्याच्या बाजूने उभी राहते. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.